नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. मित्रांनो, तो काय ट्विस्ट आहे आपण बघणारच आहोत, पण एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व जर तुम्हाला सायली आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून आत्ताचा भाग पूर्ण बघा. आता प्रियानं महिपतला जेव्हा फोनवरती सगळं संभाषण त्यांच्यासमोर झालेलं असताना महिपतचा कॉल आलेला प्रतिमानं पाहिलाय आणि त्यामुळं आता या सगळ्यांचा सत्याचाच मोठा उलगडा प्रतिमा आता सगळ्यांसमोर करणार आहे. तर आता प्रतिमानं या दिलेल्या मोठ्या क्ल्यूमुळं अर्जुन सायलीला या आश्रमाच्या केसला एक नवीनच वळण मिळालेलं आहे. जेव्हा आता इथं रविराजला समजतं की या सगळ्यांमध्ये हा महिपत शिकरे जो आहे तोच प्रियाबरोबर आहे, तेव्हा प्रिया त्याची मदत करते. त्यावेळेला रविराज हा प्रिया त्याचप्रमाणे महिपत शिकरेच्या कशा प्रकारे मुसक्या आवळणार, कशा प्रकारे त्याला तो आता चांगलाच धडा शिकवणार आणि नंतर अर्जुन जे प्रियाचे कॉल रेकॉर्डिंग आहे ते सगळे हिस्ट्री ही सुभेदार आणि किल्लेदार कुटुंबासमोर आणून मोठ्या सत्याचा एक धमाकेदार उलगडा करणार. आता या सगळ्यांमध्ये जेव्हा प्रियाचं सत्य समोर येणार की प्रियानं सगळं घडवून आणलंय आत्तापर्यंत आश्रमातली केस आणि घरात शिरण्याचं नाटक आणि त्यानंतर हे सगळं खोटं बघते, हे सगळं सगळं आता प्रियाचं कट कारस्थान सगळ्यांसमोर येणार. त्यामुळे हे सगळे आता याच्या ट्विस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहत होतो की महिपतनं मोठं प्लॅनिंग प्रियाबरोबर करून अश्विनला छोट्या प्रकारे ॲक्सिडेंटमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर आता अश्विनला प्रियानं बोलावून घेतलेलं असतं, म्हणून आता हे सगळं प्लॅनिंग महिपत आणि प्रियानं चांगल्याच प्रकारे केलेलं असतं. आता जेव्हा प्रियाला महिपतचा कॉल येऊन गेलेला असतो तेव्हा प्रतिमानं तो कॉल ऐकलेला असतो, त्यामुळे प्रतिमाला इथं आता या सगळ्यांचा जबरदस्त धक्का बसलेला असतो. परंतु जेव्हा प्रिया कॉलवर बोलून पुन्हा प्रतिमाकडे येते तेव्हा प्रतिमा तिला विचारते की काय गं, मगाशी कुणाचा कॉल आला होता? कारण प्रतिमा विचारते की जर मी मुद्दामच नाव काढलं तर प्रिया आणखी त्याचा अकराळीस्थानपणा करेल किंवा ती आकांत तांडव करेल. म्हणूनच आता प्रतिमा विचार करते की मी हिला सहज विचारते, बघूया ही माझ्याशी खरं बोलते का, मी हिला सांगत नाही की मला नाव दिसलं वगैरे. मग ती प्रिया म्हणते, तन्वी अगं तुला मगाशी कोणाचा कॉल आलेला होता, तू इतक्या झटक्यात फोन घेतलास आणि बाजूला निघून गेलीस. तेव्हा मग ती म्हणते की आई अगं मला ना माझ्या मैत्रिणींचा कॉल आला होता म्हणूनच मी जरा बाजूला गेली होती आणि ती माझ्याशी प्रोजेक्टचं काहीतरी महत्त्वाचं बोलत होती. काय ना आता खूप काम असतं गं, म्हणजे घरातही काम, माझं ते प्रोजेक्टचंही काम, अशी कामच असतात. पण आता इथं बोलून ती दाखवत असते. त्यावेळेला मग आता प्रतिमा मनात विचार करते की तन्वी माझ्याशी किती खोटं बोलते. आता हिला त्या महिपतचा कॉल आला होता परंतु ती खोटं बोलतीये माझ्याशी, म्हणजे नक्कीच तिच्या मनात असं काहीतरी आहे याचा विचार इथं तिच्या मनामध्ये येत असतो. मग प्रिया म्हणते की आई काय काय झालं, तू बघितलंस का कोणाचा फोन होता? तेव्हा प्रतिमा म्हणते की नाही गं, छे मी नाही पाहिलं कोणाचा फोन होता, कारण तू पटकन फोन घेऊन गेलीस ना म्हणूनच तर म्हणून तुला विचारलं की कोणाचा कॉल होता. पण तरीही धडाडीनं प्रिया पुन्हा एकदा विचारते, परंतु तरीही प्रिया खोटारडी पुन्हा एकदा नेहमी तोंड उघडं करूनच खोटेपणानं उत्तर देते की अगं हो माझी मैत्रीणच होती असं बोलून दाखवते. त्यावेळेला आता प्रिया म्हणते तर कसं आहे घर कसं आहे? तेव्हा प्रिया म्हणते की हो सगळं अगदी व्यवस्थित आहे, सगळं नीट आहे, परंतु ते अर्जुन आणि सायली मात्र सगळं नीट वागत नाहीयेत. तेव्हा मग आता ती म्हणते की कशाबद्दल काय झालं नेमकं? ती म्हणते की तुझी लाडकी सायली आणि अर्जुन प्रत्येक वेळेला माझ्यावर संशय घेतच असतात आणि मी बाबांशी बोलली याबद्दल. खरं तर अर्जुनना मला लीगल नोटीस पण पाठवली होती, ज्यावरून तुम्हाला मगाशी इतकं सुनावत होतीस. त्यावर आता प्रतिमा म्हणते की खरंच हो गं बाळा, खरंच माझं मगाशी चुकलं, तुला जर काही वाईट वाटलं असेल तर सॉरी हां, असं म्हणून ती त्यावेळेला तो विषय शांत करते. परंतु प्रतिमाच्या डोक्यात वेगळेच विचार सुरू असतात. प्रिया मात्र टेन्शनमध्ये असते की महिपत नेमकं कसलं प्लॅनिंग करतोय, काय करतोय, कारण अश्विनला बाजूला घेऊन तो काही करणार आहे का, अशी भीती आता इथं प्रियाला वाटत असते. परंतु महिपतमुळं तिला हे सगळं करावं लागत असतं आणि थोड्या वेळानं प्रिया जाते आणि तेवढ्यात रविराज येतो. आता रविराज म्हणतो की काय गं प्रतिमा, कोणाचा विचार करतेस? तेव्हा प्रतिमा म्हणते अहो इतक्यातच तन्वी गेली, पाच मिनिटं अगोदर आला असता तर तुम्हाला तन्वी भेटली असती. तेव्हा मग रविराज म्हणतात की अगं तन्वी आता अचानक इथं आली. तेव्हा ती म्हणते की अहो ती जरा अशीच आली होती, म्हणजे माहेरपणाला अशी म्हणून थोडा वेळ बसली होती, परंतु मला ना तिचं काही वागणं पटत नाहीये. तेव्हा मग रविराज म्हणतो की का गं काय झालंय? तेव्हा ती म्हणते की मला कळत नाहीये, जर अर्जुननं तिला नोटीस पाठवली आहे तर मग नोटीसला तिनं अशा प्रकारे का उत्तर दिलं, सरळ चौकशीला ती सामोरे का गेली नाही? तेव्हा आता रविराज म्हणतो की हे बघ, ती रविराज किल्लेदाराची मुलगी आहे प्रतिमा, उठूट उगाच कोणत्याही चौकशांना तिला का सामोरं जायचं, तिनं सामोरे आता हे सगळं आता बोलत असतो. रविराज म्हणतो की हे बघ काय ना प्रतिमा, मला तरी नाही आवडत की हे सगळं माझ्या प्रियानं सहन करावं. का ती चांगली आहे, उगाचच ती या सगळ्यात ती दुर्दैवी साक्षीदार आहे म्हणून उगाच तिला कुठेही ओढायचं आहे का? प्रतिमा म्हणते की नाही रविराज, मला असं वाटत नाही, अर्जुन जे काही करतोय ना ते योग्यच करतोय आणि तुमचंही त्यावर विश्वास आहेच. त्यावेळेला मग आता लगेच तो बोलून दाखवतो की हो विश्वास आहे, परंतु माझ्या मुलगीचाही मला बघितलं पाहिजे ना. तेव्हा प्रतिमा ही रविराजच्या कानावर घालते की मग प्रियाशी जेव्हा नाश्ता करत होती तेव्हा तिला कोणाचा फोन आलाय माहिती आहे? तेव्हा तो म्हणतो मग कोणाचा कॉल आला होता? तेव्हा प्रतिमा सांगते की तिला महिपत नावाच्या एका माणसाचा कॉल आला होता. तेव्हा मात्र आता रविराज आश्चर्यानं बघत असतो की महिपत नक्की प्रतिमा हे सगळं व्यवस्थित पाहिलंस ना, म्हणजे तुझ्या बघण्यामध्ये गडबड नव्हती ना? तेव्हा मग ती म्हणते की नाही अहो, खरंच महिपतचा कॉल आला होता आणि मी जेव्हा तिला विचारलं तेव्हा ती मला खोटंच म्हणाली की माझ्या मैत्रिणीचा कॉल होता. हा महिपत तोच ना जो आश्रम केसचा बिल्डर? तेव्हा मग तो म्हणतो की हो, पण प्रियाला त्याचा कॉल, मग नक्की हे सगळं काय आहे याची भीती रविराजला वाटत असते. रविराज म्हणतो की मी एकदा प्रियाची कन्फर्म करून घेतो, थांब. आता तो लगेच फोन लावतो आणि इथं तन्वी ही बाहेरच असते. ती म्हणते की बोला ना बाबा काय झालं? तेव्हा आता ते समोरून लगेच प्रश्न विचारतात, अगं मन मग तन्वी मगाशी तू घरी होतीस तेव्हा तुला महिपतचा कॉल आला होता का? तेव्हा आता हे विचारल्याबरोबर लगेचच पुढे प्रिया तोंड वाकडं करते आणि म्हणते की झालं, या अर्ध्या डोक्याच्या मेंदूच्या बाईनं माझा मोबाईल बघितला म्हणूनच मगाशी मला खोदून खोदून विचारत होती. तेव्हा रविराज म्हणतो की काय झालं तन्वी, अगं तू गप्प का बसलीस, मगाशी तुला महिपतचा वगैरे कॉल आला होता का? तेव्हा लगेच ती म्हणते की नाही बाबा, महिपत कोण नव्हते. कोण? तेव्हा मग लगेच म्हणतो की महिपत शिखरे, त्या आश्रम केसचा जो बिल्डर आहे ना तो, साक्षीचा बाप. तेव्हा मग ती म्हणते की नाही बाबा, त्या माणसाचा मला का कॉल येईल, माझा त्याच्याशी काय संबंध आहे, माझ्या एका मैत्रिणीचा कॉल आला होता आणि म्हणूनच मी बोलायला तिच्याशी जरा बाजूला गेले, तर हे सगळं काय चाललंय ना मला खरंच कळत नाहीये. मला वाटतंय ना की बाबा तुम्हाला आईनंच सांगितलं असणार, परंतु हे सगळं ना आईचं खूप चुकतंय, तिला ना काहीतरी असं वाटतंय की कळत नाहीये मला, त्यामुळं हिच्या मनात अनेक नेमकं काय आहे तू कुठला तरी विचार करत बसली असशील. बाबा आजची औषधं तिनं सगळी व्यवस्थित घेतली होती का? कारण मला असं वाटतंय ना की आई हळूहळू दुसरा कोणता तरी विचार करत राहते, ती या विचारांमध्ये इतकी गुंतलेली असते ना की ती सततच समोरच्याला गुन्हेगार बघत असते. बाबा तुम्ही प्लीज आईची काळजी घ्या, हो तिचा काहीतरी परिणाम झालेला दिसतोय, ती परत माझ्याबद्दल काहीतरी चुकीचा विचार करत बसली, मगाशी मला ती बोलत होती चौकशीला सामोरे जा वगैरे, परंतु बाबा तुम्ही तिला जरा समजवा, उगीचच नको ती विचार करते आहे आणि या सगळ्यांमध्ये जर तुम्ही दोघंच माझ्याबरोबर नसाल तर बाबा माझी साथ कोण देणार ना. सगळं इमोशनल ब्लॅकमेल ती आता रविराजला करत असते. त्याच वेळेला रविराज म्हणतो की हो तू काळजी करू नकोस, तू अगं आम्ही दोघं आहोत तुझ्याबरोबर आणि हा तुझा बाबा तर तुझ्याबरोबर नेहमीच आहे, तू काळजी नको करू असं म्हणून तो फोन ठेवून देतो. आणि नंतर इथं प्रतिमाला तो बोलतो, हे बघ प्रतिमा, तुझा ना काहीतरी गैरसमज झालाय, तू उगीच चुकीचा विचार करतेस. ती म्हणते की अहो काय झालं, काय म्हणाली तन्वी? तेव्हा रविराज तिला म्हणतो की हे बघ उगीचच तू चुकीचा विचार करू नकोस, काही नाही झालं तरीही तन्वी आपली मुलगी आहे आणि आपण तिच्या बाजूनं काही झालं तरी उभं राहिलं पाहिजे. आणि मला असं वाटते की तू चुकतेस प्रतिमा, तिला ओळखण्यामध्ये चुकतेस आणि जे ते नाव ते महिपतचं नव्हतंच आणि मलाही कळत नाही महिपत माझ्या लेकीला कशाला म्हणून कॉल करेल, काय संबंध आहे त्याचा माझ्या मुलीशी, असा प्रश्न तो परत बोलतो. तेव्हा मात्र इथं आता प्रतिमाचा स्वतःच्या डोळ्यांवरच विश्वास असतो आणि तिच्या लक्षात येतं की हिनं बाबांना काहीतरी सांगून गुंडाळलंय. मी प्रत्येक वेळेला या तन्वीचं हे जे वागणं आहे ना असं विचित्र वागणं इग्नोर करते, परंतु आता मला हे वागणं इग्नोर करायला नको, मला लवकरात लवकर हे जे सगळं काही वागणं आहे ना ते सायलीला सांगितलं पाहिजे, निदान या केसमध्ये त्यांचा काहीतरी उपयोग होईल असं प्रतिमा इथं विचार करते. कारण रविराजला पूर्णपणे प्रियानं मॅन्युप्युलेट केलेलं असतं, तिला कळलेलं असतं. तर इथं आता कल्पना ही तिच्या जेवणाचा प्रसंग आठवते, जेव्हा ती आणि सायली जेवायला बसले होते तेव्हा सायलीशी एकही अक्षर बोललेली नव्हती आणि या सगळ्यांमध्ये इथं आता कल्पनाला थोडंसं वाईटच वाटतं, कारण बिचारी सायली कल्पनाच्या मागे इतके इतके करत होती पण तरीही एखादा क्षणही ती तिच्यासाठी थांबली नाही, हे आता तिला थोडंसं मनातून खात असतं आणि तिला सायलीनं जे काही म्हणालेल्या गोष्टी असतात त्या सगळ्या आठवत असतात की माझी यशोदा कुठं हरवली आहे, इतकं सगळं होऊनही आई अजून तुम्ही माझ्यावर नाराजी गेलेली नाही का आणि कधी जाणार आहे ती नाराजी, या सगळ्या गोष्टी तिला आठवतात आणि कल्पना विचार करायला लागते की खरंच सायलीबद्दल मी चुकीचं वागतीये का, म्हणजे वागतीये का.
मला असं हे म्हणायचं आहे की थोडासा राग कमी कर. सायली अर्जुन यांचं लग्न आता पुन्हा झालंय, ते दोघे एकमेकांबरोबर सुखानं संसार करतात, एकमेकांची साथ देत आहेत. मग मी तरी उगाच कशाला अडून राहू आणि या सगळ्या घरात या सगळ्यांमध्ये कुठं का होईना परंतु माझ्या मुलाला त्याचा त्रास होतच असणार. सायलीला मी एकेवेळी मुलगी बांधलं होतं, परंतु तिनं या मनातल्या सगळ्या ज्या काही अडी माझ्याबद्दल होत्या त्या सगळ्या बंद करून टाकल्या, कारण तिनं मला मुलगी मानलंच, आई मानलं नसेल म्हणून तिनं मला खरं सांगितलं नसेल, परंतु आता ती जे काही वागते त्याबद्दल मला जरा वेगळंच वाटते की मी तिच्याबद्दल जास्त ताणते का, किंवा मी जरा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मगाशी ती माझ्याशी इतकं बोलत होती परंतु मी बोलली नाही. कल्पना आता मनातच तिचं मन खात असतं आणि विचार करते की सायलीशी मी थोडं का होईना चांगलं बोललं पाहिजे असा विचार ती आता करत असते. तर इकडं मित्रांनो, प्रतिमाला आता सारखे सारखे घडलेले क्षण आठवत असतात, कशा प्रकारे तिला प्रत्येक संकटामध्ये प्रिया ढकलत आलेली आहे आणि प्रत्येक संकटातून तिला सायलीनं अगदी सुखरूपपणे सोडवलेलं आहे. म्हणूनच आता प्रतिमा विचार करते की सायलीला भेटायला जाते म्हणून. आता इथं सायलीला प्रतिमा भेटायला आलेली असते, त्यावेळेला नेमकी वेळ बघून ती येते ज्यावेळेला प्रिया घरात नसेल, कारण जर प्रिया आणि समोर असली तर तिला बोलता येणार नाही आणि ती आता म्हणून त्या गोष्टीचाच विचार करत असते. त्याच वेळेला सायलीला आता प्रतिमा भेटायला येते आणि दोघीजण एकमेकांच्या खोलीमध्ये असतात. तेव्हा आता प्रतिमा तिला सांगते की सायली, मी तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा ती म्हणते की प्रतिमा, काय झालं, तुम्ही मला फोन करून बोलावून घेतलं असतं, तुम्ही इतक्या दुपारी कशा काय आलात? तेव्हा मग ती गोष्ट सांगते की सायली, मला एक महत्त्वाची गोष्ट तुझ्या कानावर घालायची आहे. तेव्हा सायली म्हणते की बोला ना. तेव्हा ती म्हणते की मगाशी जेव्हा माझ्या घरी तन्वी आली होती तेव्हा तन्वीच्या फोनवरती त्या महिपतचा कॉल आला होता आणि ती अगदी धावत पळत तो फोन घेऊन माझ्यापासून बाजूला गेली आणि फोनवर बोलत होती. आता हे ऐकल्यावर मात्र सायलीच्या पायाखालची जमीन हादरते. सायली म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्ही हे खरं सांगताय का? त्याचाच फोन आला होता का? मग त्यावेळी ती म्हणते अगं हो, मी पाहिलं. खरं तर हे रविराजला पण सांगितलं, परंतु रविराजनं प्रियाला फोन करताच तिनं सांगितलं की नाही, माझ्या मैत्रिणीचा फोन होता, त्या माणसाचा फोन मला कसा येईल. तेव्हा सायली म्हणते की काळजी करू नका प्रतिमा आत्या, आपण हे सगळं बघूया. मी हे सगळं अर्जुन सरांच्या कानावर घालते आणि यामागचं सगळं जे सत्य आहे ना त्या सत्याचा उलगडा आपल्याला करायचा आहे. तेव्हा मग आता प्रतिमा म्हणते की हो, खरंच मला काही कळत नाही आहे, मला वाटलं की तुमच्या या आश्रम केसमध्ये काहीतरी महत्त्वाचं ठरू शकतं म्हणून मी सांगण्यास आले. तेव्हा मग सायली म्हणते की बरं केलं प्रतिमा आत्या, तुम्ही ही सगळी गोष्ट मला सांगितलीत, आता मी अर्जुन सरांशी हे सगळं बोलते. प्रतिमा गेल्यानंतर अर्जुनच्या कानावर सायली या सगळ्या गोष्टी घालते आणि अर्जुन म्हणतो की सर, प्रतिमा आत्यानं मला असं सांगितलं, आता मला अर्जुनला एक मोठा क्ल्यू मिळालेला असतो. साक्षी बरोबरच बरोबरच नाही तर महिपत बरोबर, पण प्रियाला चांगलीच कॉन्टॅक्टमध्ये आहे. आता अर्जुन म्हणतो की बरं झालं प्रतिमा आत्याने एक मोठा क्ल्यू आपल्याला मिळवून दिलाय. खरंच मिसेस सायली, तुमच्यामुळं आणि प्रतिमा आत्यांमुळं ना या केसमध्ये मला बराच फायदा होणार आहे. आपण लवकरच मधुभाऊंना सोडवू शकतो. मला असं वाटतंय की या केसच्या अगदी जवळ पुस आलो आहोत असं अर्जुन बोलून दाखवत असतो आणि अर्जुन त्यावेळेला निघतो आणि ते थेट आमच्या ऑफिसमध्ये चैतन्याला गाठतो आणि चैतन्याला हा सगळा सीन सांगतो. तो आपल्याला लवकरात लवकर प्रियाची कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्री चेक करायची आहे. तेव्हा मग आता चैतन्य म्हणतो की काय झालं अर्जुन, म्हणजे आपण तिची चौकशी करणार होतो ना, अचानक तू कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्रीबद्दल काय बोलतोयस? तेव्हा मग तो म्हणतो की चल आपल्याला सिनियरला भेटायचं आहे, सिनियरशी आपल्याला हे सगळं डिस्कस करायचं आहे. तेव्हा मात्र इथं आता चैतन्याला समजत नसतं. चैतन्य तो गाडीत असतो आणि दोघंही गाडीत बसतात आणि चैतन्याला अर्जुन सांगतो की हे बघ काय आहे ना की तिची कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्री मिळवण्यासाठी सर्व रविराज सरांनी म्हणजे सिनियरनं अडकाव धरलाय, परंतु मला आता जाऊन भेटू आणि नंतरच सगळं सिद्ध होईल. आज अर्जुरा रविराजला इथं अर्जुन भेटण्यासाठी म्हणून येतो आणि तेव्हा अर्जुन आल्याबरोबर प्रतिमा त्याला काय हवं काय नको विचारते, परंतु तो म्हणतो की प्रतिमा आता मला आता काही नको आहे, मला जरा कामानिमित्त सिनियरशी बोलायला आलेलो आहे. तेव्हा तो म्हणतो की सिनियर हे बघ, तू तन्वीची चौकशी थांबवलीस आणि मीही ती थांबवली, ठीक आहे चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु आता तू एका गोष्टीवर लक्ष देतोयस का? मग रविराज काय असं म्हणतो तेव्हा म्हणतो की हे बघ ना, मला तन्वीची कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्री हवी आहे, कारण या केससाठी त्याचा खूप उपयोग होणार आहे. जर तू आणि तन्वी म्हणत असाल की या कॉल रेकॉर्डिंगच्या हिस्ट्रीचा काही संबंध नाही आहे आणि हे सगळं म्हणजे ती खरं वागते, तर का घाबरायचं आहे मला सांग ना. जर कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्री आपल्याला केसमध्ये मोठं वळण देणार असेल तर काय प्रॉब्लेम आहे, आणि जर त्यात काही सापडलंच नाही तर मग काय ना, तुला तुलाही माहीत आहे या सगळ्या गोष्टी बेसिक आहेत, ज्या गोष्टी शोधायच्या असतात. आज तन्वीच्या कॉलवर महिपतचा फोन आला होता हे मला आत्याकडून समजले. आता रविराज जरासा गडबडतो की ही गोष्ट अर्जुनला का सांगितली, परंतु आता सिनियरला म्हणतो की हे बघ सिनियर काय ना प्लीज आता या गोष्टीमध्ये आपण कुठल्या गोष्टींमध्ये नको आणूयात, मला माहीत आहे नातेसंबंध एकीकडे आणि आपलं प्रोफेशन एकीकडे, आपण आता मला तू एक हेल्प कर प्लीज, मला कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्री मिळाली पाहिजे, कारण जर महिपतचा कॉल असेल तर आपल्याला ते बघितलं पाहिजे आणि प्लीज ही गोष्ट तू तन्वीला सांगू नकोस. म्हणून आता इथं तो म्हणतो की मला प्रतिमा आत्यांच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तूही जरा एक तिच्यावर विश्वास दाखव. आता अर्जुन म्हणतो की आपण एक काम करूया, आपण हे सगळं जे काही सत्य आहे ना ते शोधण्याच्या सुरुवातीला प्रयत्न करूया, मग चौकशी करायची नाही की ते पुढचं राहिले ते तुझ्या म्हणण्यानुसार. सिनियर म्हणतो ठीक आहे, चौकशी थांबवली, परंतु प्लीज या गोष्टीपासून मला अडवू नकोस. मला जे प्र प्रकारे प्रतिमा आत्या जे म्हणाली ते तिच्या शंकेचं निरसन करणं मला खूप गरजेचं वाटतं. तेव्हा मग आता पुढे रविराज म्हणतो की ओके, या सगळ्यांमध्ये मी काहीच अडकाव करणार नाही, तुला मी थांबवून ठेवलं, परंतु आता तुला एक करायचं आहे ते तू कर अर्जुन, परंतु एक लक्षात ठेव की माझी मुलगी ही खरीच आहे आणि ती नेहमी खरीच असणार आहे. तेव्हा इथं अर्जुन म्हणतो की होप सो, तू म्हणतोस तसंच हवं सिनियर, परंतु ही केस एका वेगळ्याच दिशेनं वळण घेते आहे. त्यावेळेला आता इथं लगेच अर्जुन या गोष्टी सांगत असताना ऑफिसमध्ये येतो आणि चैतन्यबरोबर ज्या गो गोष्टींची प्रोसिजर असतो रेकॉर्ड रेकॉर्डिंग हिस्ट्री काढण्याची, ती प्रोसिजर सगळी तो आता शोधून काढतो, सुरुवात करतो त्या प्रोसिजरला, जेणेकरून लवकरात लवकर तिची कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्री यावी. आता चैतन्य म्हणतो की सगळं मगाशी जे काही म्हणाला सिनियरच्या घरी जे खरं होतं, प्रियाला महिपतचा कॉल आला होता आणि सगळं प्रतिमा आत्यानं पाहिलं, सिरियसली? तेव्हा अर्जुन म्हणतो की यस सिरियसली, हे सगळं तिनं पाहिलं होतं आणि जर तिचा संशय खरा असेल जर तो महिपतचाच कॉल असेल तर मात्र पूर्ण वाट लागणार आहे प्रियाची. तेव्हा आता इथं चैतन्य आणि अर्जुन दोघंही आनंदामध्ये असतात. फायनली ते प्रियाला पकडण्याच्या जवळ पोहोचलेले असतात. तर इथं नागराज आणि प्रिया दोघेही बाहेर भेटतात. इथे तर प्रिया म्हणते की काय चाललंय काय नागराज काका तुमचं, अहो इकडे त्या महिपतनी माझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट घडवून आणलाय आणि तुम्ही इथं मला बाहेर भेटायला का बोलावलाय, नक्की काय चाललंय काय त्यावेळेला. आता नागराज म्हणतो हे बघ, हे नको काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल. अगं तो महिपत आहे महिपत, त्यानं सगळं कशासाठी केलं, घरामध्ये तुमच्या घरामध्ये एकदा दहशत निर्माण करण्यासाठी. म्हणजे अर्जुन सायली त्या केसपर्यंत जवळजवळ पोहोचल्यात ना, तुझ्या गळ्यापर्यंत ते थोडंसं बाजूला व्हावं आणि दुसऱ्याकडे विषयाकडे वळावेत यासाठी हे सगळं महिपतनं केलं. तेव्हा मग आता प्रिया म्हणते की अच्छा आहे, म्हणजे हे सगळं त्यांच्यासाठी त्यांनी केलंय महिपतनं, परंतु त्यांना कळत नाही या सगळ्यांमध्ये जर आपण अडकलो ना तर आपण आणखी अडकू, उगीचच कशाला या गोष्टींच्या मध्ये करायचं. तेव्हा आता नागराज म्हणतो की तू गप्प बस, काय ना तुला सांगितलं तर तेवढं कर, उगीचच नाही त्या महिपतच्या चौकशा करायला जाऊ नकोस, काही जरी झालं तरी जे सांगितलंय ते करावंच लागेल. आता इथं लगेच ती म्हणते की हो चालेल ठीक आहे, आणि ती मुद्दामच त्याच्याशी म्हणजे काका म्हणून बोलण्याचं नाटक करत असते, कारण काही झालं तरी कुणीतरी बघतंय असं संशय तिला येत असतो. आता इथं चैतन्य हे सावंत पोलीस इन्स्पेक्टर असतात, त्यांच्या मदतीनं कंपनीमध्ये कॉल रेकॉर्डिंगची हिस्ट्री काढण्यासाठी आलेले असतात. हे काढत असताना प्रियाला सगळी परवानगी कोर्टाकडून मिळालेली देखील असते. मग आता हीच प्रिया गोष्टी आणि बाकींपासून सगळ्यांपासून त्यांच्या टीमनं लपवलेली असते, कारण रविराजला तशी अर्जुननं रिक्वेस्ट केलेली असते, ही तुझी कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्री कोणालाही मिळते हे दाखवू नकोस. तेव्हा आता सावंत ह्या माणसांकडून म्हणजेच त्या मॅनेजरकडून कंपनीच्या सगळ्या कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्री काढायला सांगतात. आता तो म्हणतो की सर अशी कॉल रेकॉर्डिंग हिस्ट्री काढू शकतो, परंतु कायद्याची परवानगी. तेव्हा मग सावंत म्हणतात की हो मीच आहे, कायदा म्हणजे मी इन्स्पेक्टर आहे आणि यांच्याकडेही नोटीस आहे आणि त्यांच्याकडे तशी परवानगी देखील आहे, त्यामुळे तुम्ही अडवू शकत नाही. तेव्हा आता अर्जुनला ती सगळी रेकॉर्डिंग हिस्ट्री आता मिळतेच, म्हणजेच एका गोष्टीमुळं एका प्रतिमाच्या क्ल्यूमुळं अर्जुन आता या सगळ्या गोष्टींपर्यंत पोहोचलेला असतो. आणि इथं अर्जुन हा ती सगळी हिस्ट्री आणि सगळं जे काही रेकॉर्डिंग्स आहेत ते पेनड्राईव्हमध्ये घेऊन मोबाईलमध्ये घेऊन परी परतलेला असतो. चैतन्य आता अर्जुन खूप जास्त आनंदामस्ते असतात, कारण हे जे काही आहेत प्रियाचा खोटारडेपणा तो लवकरात लवकर समोर येणार असतो, त्यामुळे त्यांना खूपच आनंद होत असतो. इथं तर आता चैतन्य अर्जुनला इतक्या दिवसानंतर पाहिल्यानंतर कल्पनालाही आनंद होतो, आपली मुलं इतक्या दिवसानंतर आनंदी आहेत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मॉम अगं आज ना काहीतरी तुझ्या हातचं जेवण बनव, मला तुझ्या हातचं जेवावं असं वाटतंय. तेव्हाच तर कल्पना खुश होते की आज चक्क अर्जुनला माझ्या हातचं जेवायचं आहे. तो म्हणतो की हो की नाही बनवेल ना पहिला. तेव्हा आता सायलीलाही बरं वाटतं की पूर्वीसारखं सगळं होणार आहे. आणि इथं रविराजला त्याचप्रमाणे सगळ्यांना अर्जुननं बोलावलेलं असतं आणि मग हे गेट टुगेदर झालं आहे की काय असं सगळेजण विचारतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो हे गेट टुगेदर आहे, वन मिनिट मी माझ्या रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन येतो. आणि अर्जुन हा त्याच्या रूममध्ये जातो आणि फ्रेश वगैरे होऊन आल्यानंतर सगळ्यांसमोर ती व्हिडिओ आता म्हणजेच ते व्हिडिओ सगळे महिपतचे कॉल रेकॉर्डिंग असतात, शेवटचं ते सगळं सुरुवातीला तो प्ले करतो. अश्विनी तिथंच असतो, त्याला अर्जुन प्ले केल्यावर म्हणतो की सगळ्यांनी व्यवस्थित ऐका. ते आता ऐकत असताना प्रियाचा आवाज येतो.
प्रिया म्हणते की काय अण्णा सर, तुम्हाला काही कळत नाही का? मी माझ्या माहेरी आहे ना, तुम्ही कशाला कॉल करताय आणि तुम्हाला काही कळत नाही आहे का? तेव्हा महिपत समोरून बोलतो की ये चिचुंद्रे गप्प बस, मी सांगतो तेवढं कर. आता तू कुठे आहे आणि तुझा तो नवरा कुठे आहे अश्विन? तेव्हा तो म्हणतो की अश्विनबद्दल बोलताय ना, तो मला पिकअप करायला येणार आहे माहेरी. मग जेव्हा आता महिपत सगळं ऐकतो की तू काहीतरी घडलंय ना, ते मला काही पुढे सांगू नकोस, तू आता तुझ्या नवऱ्याला गाडी बाहेर काढायचं, काही करून कारण काढ आणि त्याच्याबरोबर बाहेर गप्पा मारायचं, मग पुढे काय ते मी बघतो. आता हे सगळं कॉल रेकॉर्डिंग जे असतं ते सगळ्यांसमोर येतं. आता कल्पना मात्र पूर्ण उद्ध्वस्त होते. प्रताप तिला सावरतो. सगळ्यांना या सगळ्याचा मोठा धक्का बसलेला असतो की हे सगळं काय आहे. आता इथं प्रिया पण रडत असते की माझी वाट लागलेली आहे, अर्जुन हे सगळं काय घडलवलं माहीत नाही. तिला आता क्षणार्धातच कळत नाही. नोटीसला चौकशीला उत्तर देताना डायरेक्ट आहे ना माझं कॉल रेकॉर्डिंग सगळ्यासमोर आणलं लाईव्ह असं म्हणून ती घाबरलेली असते आणि रडत असते. आता अश्विन म्हणतो की हे सगळं काय आहे, म्हणजे माझा जो काही अपघात घडवून आणलाय ना या सगळ्यांमध्ये तन्वी तू बरोबर होतीस, हे सगळं करायला लावलं होतंस, हे काय आहे? मला खरंच लाज वाटते. म्हणजे आत्तापर्यंत जे काही दादा वहिनी बोलत होते ते अगदी बरोबर होतं, तू सगळं खोटं वागतेस, आम्हाला फसवतेस तू, असं म्हणून तिनं मुद्दामूनच चक्कर येण्याचं नाटक केलेलं असतं. त्यावेळेला आता अर्जुन म्हणतो की तन्वी काय ना चक्कर वगैरे काही नाही, हे सगळं नाटक करतेस, आता सगळ्यांसमोर आले, प्रत्येक कॉल रेकॉर्डिंग चेक झालेले आहेत आणि यामध्ये तू आता फसलेली आहेस. शिवाय महिपतचा तुला कॉल आला होता, तू प्रतिमाला खोटं ठरवत होतीस, परंतु तिच्यामुळं आज आपण ह्या सत्तापर्यंत पोहोचलो. सिनियर बघितलंस ना तू काय झालंय असं म्हणत आता रविराजला पण सांगतो. रविराजला तर थोड्या वेळासाठी धक्काच बसलेला असतो की हे सगळं काय आहे आणि रविराजही सगळ्या सगळ्यांमध्ये खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. या सगळ्यांमधून माझी मुलगी जिला मी इतकं प्रेम लावलं ती दोषी निघाली. आता अश्विनला देखील चीड आलेली असते आणि तो म्हणतो की हे बघ, जे काही तू वागलीस ना ते खूप चुकीचं वागलीस, आता मात्र मी तुला सोडणार नाही. आता अश्विनलाही खूप चीड आलेली असते. रविराजच सगळेजण तिच्यावर चिडलेले असतात. आता नेमकं प्रियाचं पुढे काय होणार पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. आपल्या मालिका मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.